Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नेता सुभाष चौकात स्वर्गवासी अनिल भैया राठोड विचार मंचचा जलवा. भव्य लेझर एलईडी शो व डीजे मिरवणुकीत तरुणाईची सर्वाधिक पसंती. युवा सेनेचे vikram rathod यांच्या डीजेचा डंका. अहिल्यानगर शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान विविध मंडळांच्या वतीने पारंपरिक तसेच डीजे मिरवणुका काढण्यात आल्या. मात्र यामध्ये नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट आणि स्वर्गवासी अनिल भैया राठोड विचार मंच यांच्या वतीने नेता सुभाष चौकात आयोजित करण्यात आलेल्या भव्य लेझर व एलईडी स्टँडिंग शोने शहरातील तरुणाईला अक्षरशः वेड लावले. युवा सेनेचे vikram rathod यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या डीजे मिरवणुकीला नगर शहरातील तरुणांनी प्रचंड प्रतिसाद दिला. लेझर शोच्या झगमगाटात एलईडी स्क्रीनवर स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. त्यांच्या कार्याची झलक पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. दरम्यान नेता सुभाष चौकात आमदार संग्राम जगताप समर्थकांचा डीजे आणि vikram rathod यांच्या डीजे समोरासमोर आल्याने मोठी डीजे जुगलबंदी पाहायला मिळाली. बीट्सच्या गजरात, लेझर लाईट्सच्या झगमगाटात आणि तरुणाईच्या जल्लोषात चौक अक्षरशः थरथरला. नेता सुभाष चौकातील या भव्य मिरवणुकीत नगरकरांची प्रचंड गर्दी उसळली होती. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने शहरातील तरुणाईसाठी हे आकर्षणाचे ठिकाण ठरले.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.